हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlog. माझी मामी मामी बोलते पसारा दाखव सगळा. मी आले मामीच्या घरी, हा ना मामी, मामीच्या गावच्या घरी. बाई या बघ केवढा कैरा पाडून आणली लगेच.
मग लगेच आली ना.
मग कसं झालं का नाही चार? Thank you. तर मी मामीला बोलले की मी तुझ्या घराचा इंट्रो देणार आहे आणि तुझं घर पूर्ण दाखवणार आहे सर्वांना, तू इतकं सुंदर घर बांधलंयस ते. तर मामी म्हणून बोलत होती की पसारा दाखवशील का, तर या आता मी तुम्हाला घर दाखवते मामीचं, माझ्या मामी मामींचं घर. मेन प्लेटपासून सुरुवात करूया. कॅमेरा कॅमेरामॅन जल्दी आओ. माझ्या आजीचं नाव आहे सोना. आई आजीच्या नावावर मामाने या घर घराचं नाव ठेवलंय. चला इथून इथून आपला आहे एंट्रन्स. या हॅलो, पूर्ण दाखवा का हा मेसेजचा. हा ह्यांना पण ये ये. हा माझ्या आजी आजोबा, हा माझ्या आजी आजोबांचा फोटो आहे आणि हा माझ्या आईच्या आजोबा आजी आजोबांचा फोटो आहे. चला मुलांनो, आणि हा आपला हॉल. हॉलमध्ये आता मामाचे मित्र येऊन गेले ना, म्हणून असा पसारा आहे. हा माझ्या मामीचा फर्स्ट बेडरूम. सॉरी पसारा आहे म्हणून मी खरंच पूर्ण नाही दाखवणार. आणि हा माझ्या मामीचा सेकंड बेडरूम. छान आहे ना, मस्त मोठा. अरे आत तर या. हा ठीक आहे, चलो. कॅमेरामॅन हमारा बहुत ये वियर्ड है, इधर आओ.
वेड. मायला.
आणि हा किचन, टॉयलेट इकडे, आणि हा किचन मामीचा. मामी हा तुझा किचन तूच दाखवला असतास तर. चला आता वरती वरती या. टेरेस पे जाएंगे. हो, ते सास बहूचं गाणं कुठलं होतं तसं आहे. अशा पायऱ्या चढून. आणि हा इथे परत एकदा एवढा मोठा हॉल आहे. या हा बघा, आता इकडे या फ्लोअरला ही गॅलरी बनवली मामानी फर्स्ट फ्लोअरला. इथं ना पुरा थंडावा आहे, ॲक्च्युली थंडावा आहे. आणि इथून सीन बघा काय भारी दिसतो. या इकडे या, है ना, काय नजारा दिसतो ना, क्या नजारा है. आणि इथे उभं राहिलं ना की एवढा मस्त वाटतं. एक तर गारवा वाटतो, दुसरं म्हणजे हा नजारा बघून इथून हलायची इच्छाच होत नाही. थोडे जास्त गैरे आणले असतात तर आपण पण मुंबईला अशी बनवली असती ना. चारो तरफ डोंगरच डोंगर है ना,
म्हणून या गावाचं नाव डोंगर.
डोंगरोल आहे <laughs> म्हणून या गावाचं नाव डोंगरोल आहे ॲक्च्युली. पण इतकं छान गाव आहे ना माझ्या मामाचं. म्हणजे आजोळ तर मुलांचं फेवरेटच असतं, तसं माझं आजोळ फेवरेट आहे. चला तर आता घर घराचा ब्लॉग पाहिलात तुम्ही.
चालू गेले.
आता आम्ही लोक निघालो जायला मुंबईला. चला बाय मामी.
चला बाय बाय बाय. मामा तिकडे आता मामाला आवाज येत नाही, आम्ही निघतो खाली. चला बाय.
हा मामाला आवाज देता येईल आपल्याला तिथूनच.
तिथे बरं बघतो आम्ही, भेटलं तर आवाज येतो.
चल चल ताई.
चला बाय बाय.
तर निघालो आता आम्ही. पाहिलाच आजचा ब्लॉग इतकाच होता. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.